Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
महासेवा व आधार केंद्रांचा भोंगळ कारभार, शासन नियमाला केराची टोपली. सर्वसामान्य नागरिकांना विविध प्रकारची कागदपत्र वेळीच उपलब्ध व्हावीत यासाठी शासनानं आपले सरकार सेवा केंद्र अर्थातच ई सेवा केंद्र सुरू केलं. मात्र या सुविधांचा फायदा जनमानसांना होण्याऐवजी ई सेवा केंद्रांना होत असल्याचं दिसून येतंय. या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सेवांमध्ये प्रामुख्यानं अधिवास प्रमाणपत्र, डोमेसिल, वय राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी, जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, पत दाखला, सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट, 30% महिला आरक्षण प्रमाणपत्र, 10% सवर्ण आरक्षण प्रमाणपत्र, अल्पभूधारक असल्याचं प्रमाणपत्र, शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र, तहसीलदार तात्पुरता रहिवासी दाखला, सर्वसाधारण प्रतिज्ञालेख, वंशावळीचे प्रतिज्ञालेख, वारसा प्रतिज्ञालेख, ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र, नवीन शिधापत्रिका, श्रावणबाळ निराधार योजना, संजय गांधी विधवा व अपंग योजना, अर्थसहाय्य योजना अर्ज, सांस्कृतिक कार्यक्रम दाखला, MPSC सेवा, गौण खनिज परवाना, दगडखाण परवाना, ॲटोरिक्षा परमिट, सेवा योजना सुविधा अशा प्रकारच्या सेवा सुविधांचा समावेश होतो. चिखली तालुक्यामध्ये एकूण 9 आधार केंद्र, त्यापैकी बरेच आधार हस्तांतरित केलेले आहेत. शासन नियमानुसार आधार केंद्र अहस्तांतरित असताना नियम झुगारून अनेकांनी आपले आधार नियमबाह्य पद्धतीनं हस्तांतरित केले. तसेच बरेच आधार ठिकाण सोडून चिखली येथे राजरोसपणे सुरू आहे. सादर 66 महा ई सेवा केंद्र सेतू तसेच महिला बालकल्याण विकास यांना 3 केंद्र उपलब्ध करून दिलीत. प्रत्येक दाखल्यासाठी शासनानं ई महासेवा केंद्र गावाखेड्यात नागरिकांना आपल्या सेवा गावातच मिळाव्या या उद्देशानं हा उद्देश ठेवून महा ई सेवा केंद्र दिलेले आहेत. परंतु महा ई सेवा संचालक तसेच ज्या ठिकाणी आपलं सरकार केंद्राला मंजुरात मिळाली त्या ठिकाणी सेतू केंद्र न चालवता चिखली तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयाचा परिसर, Chikhli Khamgaon road, DP road, चीच परिसरात त्यांनी आपली सेवा केंद्र चालू केली. तरी संबंधित महसूल विभागानं याकडे महसूल विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करत आहे असा प्रश्न सामान्य नागरिकांना उपस्थित तातडीने लक्ष देऊन कारवाई करणं आवश्यक आहे असा सवाल जनमानसांमध्ये उपस्थित केला जातोय. याविषयी आणखी पहा भाग 2 मध्ये. C News महाराष्ट्राकरिता मुख्य संपादक शेख चांद.
नमस्कार. चिखली तालुक्यामध्ये महा ई सेवा केंद्र आणि आधार कार्ड याविषयी आमच्या जे आम्ही अहवालामध्ये चौकशी केली असता आम्हाला आढळून आले की कोणीही ही व्यक्ती आधार सेंटरवाले त्यांच्या लोकेशनवर नाही आहे. त्यांनी जे समस्या गावातल्या मंडळींना त्याचा लाभ व्हायला पाहिजे असं म्हणून शासनाने यांना मंजुरात दिलेली आहे आणि त्याचा गैरफायदा करून हे लोक शहरी भागात येऊन बसलेले आहे. अशा लोकांवर जर आढळून आले तुम्ही त्यांची कारवाई का, तुमचे निकष काय, तुमचे अधिकार काय, या विषयात आम्हाला माहिती द्या.
चिखली तालुक्यामध्ये एकूण आधार केंद्र 9 आहेत, महा ई सेवा केंद्र 66 आहेत आणि महिला व बाल कल्याण विकास यांना 5 वर्षातील आधार देण्याकरिता 3 केंद्र दिलेले आहेत. सर्वांना शासनाच्या निकषानुसार शेतकरी, गावकरी, बेरोजगार यांना गावाच्या सुविधा गावातच सुविधा मिळाव्या यासाठी केंद्रास निश्चित गावे व जागा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यानुसार ते त्याच ठिकाणी सेवा न देता त्यांचे सोयीच्या ठिकाणी काम करत आहे. यामुळे सर्व शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना व बेरोजगारांना विनाकारण हेलपाटे मारावे लागतात, तसेच आर्थिक व मानसिक भुर्दंड सहन करावा लागतो. यामुळे लोकांमध्ये मनस्ताप व्यक्त होत आहे. ही बाब आमच्यासुद्धा बऱ्याच लोकांनी टाकलेली आहे व कारवाईची मागणीसुद्धा होत आहे. या संदर्भात तात्काळ तहसील स्तरावर पथकाचे गठन तयार करून आकस्मिक तपासणी करण्यात येईल. यामध्ये प्रामुख्याने खालील बाबी तपासण्यात येईल. महा ई सेवा केंद्र व आधार केंद्र यांना दिलेल्या गावातच किंवा त्याच ठिकाणी ते कार्यरत आहे किंवा कसे, त्यांनी त्यांच्या केंद्रावर याचे ठळक ठिकाणी दर्शनी भागामध्ये आकारणीचे फलक लावले किंवा कसे, हे सर्व तपासणी करण्यात येईल. आणि जर कोणी केंद्रधारक किंवा आधार केंद्राचे प्रमुख यांनी त्यांना दिलेल्या जागी न ठेवता इतर ठिकाणी ते आढळून आल्यास, तसेच त्यांनी जर त्या केंद्राचे किंवा याचे हस्तांतरण चुकीने केल्यास त्यांच्या विरुद्ध त्यांचे केंद्र रद्द करण्याचा प्रस्ताव हा वरिष्ठांकडे सादर करण्यात येईल.
सर, याच्यामध्ये काही असा आमचा विषय आहे की आम्ही स्वतः त्याचा चौकशी केली असता आमच्या पुरावे सहित आहे. आम्ही पत्रकार मंडळी त्याची चौकशी केली, त्यांच्या लोकेशनवर हजर हजर गेलो असता आम्हाला आता सध्या चिखलीमध्ये कमीत कमी 30 ते 35 असे केंद्र आहेत की त्याच्यात कुठे जे किट आहे ती दुसऱ्याची आहे, ते वापरायला दुसरे आहे, घरी म्हणतात आम्ही ऑपरेटर आहे. पण असं जर वास्तविक पाहिला तर त्यांच्या नियमानुसार त्यांच्या ज्या करारनामा आहे त्या करारनामावर जे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे कोणत्याच त्या अटीमध्ये बसत नाही. यांनी शासनाच्या जे आपला शासनाचा GR आहे त्याला सुद्धा केराची टोपली दाखवलेली आहे. अशा लोकांना जर आम्ही तुम्हाला दाखवलं की या स्पॉटवर नाही, अशा विरुद्ध तुम्ही त्यांची किट जप्त करणार, काय करणार, याची कारवाई करणार, याची करू शकता.
या संदर्भात वेळोवेळी प्राप्त तक्रारीचा निपटारा करण्याकरिता वेळोवेळी तहसील स्तरावर आकस्मिक तपासणी करण्यात येते. तपासणीच्या वेळी कोणी असे दोषी आढळल्यास त्याच्या विरुद्ध कारवाईसुद्धा प्रस्तावित करण्यात आलेली आहे. या अगोदर असे 2-3 उदाहरणंसुद्धा आपल्याकडे आहेत आणि यानंतरसुद्धा अशा प्रकारची कारवाई सुरूच राहणार आहे.
आता याच्यानंतर तर आता या जनतेला अपेक्षा आहे की याचे जे निरीक्षक आहेत ते निरीक्षक यांच्यावर काय कारवाई करतात यांच्याकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. या लक्षवेधीसाठी आपण जर असं आढळून आल्यास या समोर जे किट धारक आहे यांना काय आदेश देऊ शकता की हे जर त्या ठिकाणी नसल्यास तुमचं रद्द करण्याला असं तुम्ही करू शकता का?
शासनाच्या निकषाला ज्याने केराची टोपली दाखवलेली आहे त्यांचे परवाने रद्द करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना आपण प्रस्ताव तात्काळ सादर करू. त्याबाबतची माहितीसुद्धा आपल्या प्रसार माध्यमात.